अँजिओप्लास्टी प्रोसिजर हा एक उपचाराचा भाग असतो. जसं अँजिओग्राफी ही रक्तनळ्यांची तपासणी. अँजिओग्राफीमध्ये फक्त कळणार की ब्लॉकेजेस कुठं आहेत, किती आहेत आणि त्याचं काय करायला पाहिजे. अँजिओप्लास्टी म्हणजे उपचार. ह्यात आम्ही काय करतो, जसं आपण अँजिओग्राफी करतो, हातातनं किंवा जांघेतनं आपण एक 2 मिलीमीटरची फक्त छोटी ट्यूब असते, जी आपण तिथं हृदयापर्यंत नेतो आणि मग ते डाय किंवा कॉन्ट्रास्ट ओतलं की आपल्याला दिसतं की इथं इथं या जागेवर ब्लॉकेज आलेला आहे किंवा अरुंदपणा आलेला आहे. मग आम्ही काय करतो की ते एक केसासारखी वायर असते, त्याला गाईड वायर म्हणतात. मग ते त्या ब्लॉकेजच्या अक्रॉस आम्ही ती पाठवतो. मग त्या गाईड वायरवर एक फुगा येतो, त्याला बलून म्हणतात. मग त्या बलूनला फुगवलं की हा ब्लॉकेजेस थोडासा असा उघडतो. पण नळ्या हे इलास्टिक स्ट्रक्चर असतं. नुसतं फुगवून जर सोडून दिलं तर ते बंद होऊन जाणार. म्हणून मग तिथं आम्ही स्टेंट ठेवतो. स्टेंट काय आहे? ही एक स्टेनलेस स्टीलची जाळी आहे, जी त्या ब्लॉकेजला सपोर्ट करतं आणि त्याला बंद होऊ देत नाही. तर ही अगदी सोप्या भाषेत झाली अँजिओप्लास्टी.